मित्रांनो, ब्लॅक मॅजिक अर्थात काला जादू या विषयावरील तुम्ही पाहिलेला अखेरचा हिंदी सिनेमा कोणता, काही आठवतोय का? म्हणजे मी भूतप्रेत, आत्मा वगैरे विषयी नाही बोलतोय. मी विचारतोय एखाद्या ब्लॅक एखाद्यावर ब्लॅक मॅजिक करून त्यावर वशीकरण करणे, त्या व्यक्तीवर वशीकरण करणे आणि त्याचं पूर्ण नियंत्रण स्वतःवर हस्तगत करणे या विषयावरील हिंदी सिनेमा शेवटचा कोणता पाहिला आहे का हे विचारतोय. दोन आठवड्यांपूर्वी जेव्हा शैतानचे ट्रेलर आले तेव्हापासून मीही हे आठवण्याचा प्रयत्न करतोय, पण अजून तरी काही आठवत नाही आहे. आणि आता तर सिनेमा बघून संपल्यावर तर माझं डोकं चालणंच बंद झालं आहे. त्यामुळे तुम्हाला काही आठवले तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित ajay devgn, r madhavan आणि ज्योतिका चा shaitaan या सिनेमाचा, तेही अगदी थोडक्यात. कथा काय आहे हे बहुधा ट्रेलर बघूनच सर्वांना लक्षात आले असेलच. अंगद जी भूमिका आर माधवनने केली, ते अंगद नामक एका शैतानी प्रवृत्तीच्या माणसाने कबीर जी अजय देवगणनी साकारली आणि नेहा जी भूमिका ज्योतिकाने केली, तर या कबीर आणि नेहाच्या मुलीला, जिचं नाव आहे जान्हवी, जी भूमिका जानकी बोडीवाला हिने साकारली, त्या जान्हवी आपल्याला जान्हवीला याने वशमध्ये केले आहे ब्लॅक मॅजिक करून. अंगद जो आदेश देईल त्याचे तंतोतंत पालन जान्हवी करीत असते. अगदी अंगदने सांगितले तर तिच्या आई वडिलांसह तिच्या लहान भावाला सुद्धा मारायला जान्हवी तयार असते. अंगदला जान्हवीला सोबत घेऊन जायचे आहे, का आणि कुठे ते मी इथे नाही सांगणार. आणि घेऊन जाण्यासाठी त्याला हवी आहे कबीर आणि नेहा म्हणजे तिच्या आई वडिलांची परमिशन. आता या अंगदच्या तावडीतून नेहाची सुटका कशी होते हे पुढील कथानक. मित्रांनो, shaitaan पाहताना मला रामगोपाल वर्मा नावाच्या दिग्दर्शकाची सारखी आठवण येत होती. नव्वदच्या आणि दोन हजारच्या दशकात या दिग्दर्शकाने अशा सुपर नॅचरल हॉरर थ्रिलर विषयांना हात घालत अनेक ऑड प्रयोग रसिकांसमोर सादर केले होते. रात, कॉन, भूत, डरना मना है, एक हसीना थी, वास्तुशास्त्र ही त्यातील एक प्रमुख नावे होती. पण केवळ याच एका कारणामुळे रामूची मला आज आठवण झाली असे नाही. शैतानची स्टोरी टेलिंगची जी स्टाईल आहे ती स्टाईलसुद्धा बऱ्याच प्रमाणात मला रामूच्या स्टाईलसारखी वाटली. म्हणजे चित्रपटाची डार्क थीम, एकाच घरात तसेच एका रात्रीतनं उलगडणारी स्टोरी, पुढे जाणारी स्टोरी, बाहेर पाऊस पडतोय, अंधार, त्यात लाऊड आणि भीतीदायक असं बॅकग्राऊंड म्युझिक, कॅमेरा अँगल्स असे वेगवेगळे ऑड अँगल्स, कधी खालचे लोअर, कधी हा वरचे, कथेतली विक्षिप्त पात्रे हे सर्व काही मला रामूची आणि त्याच्या स्टाईलची आठवण करून देत होते. थोडक्यात शैतानमधील आर माधवनचा अंगद हा भीतीदायक आहेच, पण ज्या फार्म हाऊसमध्ये एका रात्रीतला हा घटनाक्रम घडतो, जे दाखवले दिग्दर्शकाने, ते फार्म हाऊससुद्धा शेवटी शेवटी भीतीदायक वाटायला लागते. असं रामूच्या चित्रपटात व्हायचं. बाहेर पडणारा पाऊस सुद्धा अंगावर यायला लागतो. विकास बहल या दिग्दर्शकाने अशा जॉनरचा सिनेमा पहिल्यांदा बनवलेला आहे. त्यामुळे पहिल्यांदा बनवलेला असल्याने त्यात काही उणीवा राहिल्या आहेत, म्हणजे अगदीच नाही असे नाही. म्हणजे मध्यंतरापर्यंत मस्त पकड ठेवणारा shaitaan पोस्ट इंटरवल, मध्यंतराच्या नंतर थोडासा स्लिप होतो, लूज होतो. इंटरवलच्या आधी आणि नंतर अंगद आणि जान्हवी या दोघांमधले जे सीन आहे, ज्यात अंगद जान्हवीला ऑर्डर देत असतो, हे सीनसुद्धा रिपिटेटिव्ह वाटतात. व सिनेमाचा अगदी शेवट म्हणजे अंगद हे सर्व का करतो याचे उत्तर समजल्यावर फार काही जगावेगळं उत्तर नाही मिळत. पण असे लूज होल्स असूनही ओव्हरऑल shaitaan तुम्हाला बऱ्यापैकी बांधून ठेवतो. याची मुख्य कारणे जी मला जाणवली ती म्हणजे केवळ दोन तास बारा मिनिटांची अत्यंत लिमिटेड क्रिस्पी अशी सिनेमाची लेंथ, सिनेमातील सर्वच कलाकारांचा लाजवाब असा अभिनय, वशीकरण या काहीशा थोड्याशा वेगळ्या ऑड आणि अनटच्ड विषयाभोवती फिरणारी कथा आणि दिग्दर्शक आणि लेखकाने पटकथेत स्क्रिप्टमध्ये अनेक ठिकाणी पेरलेले धक्कादायक आणि चिलिंग असे थ्रिलर सीन्स. आणि हो, अजून एका व्यक्तीचा आणि त्याच्या झकास कामाचा मी इथे उल्लेख करेल. ती व्यक्ती मराठी सिनेरसिकांच्या काहीशी जवळची आहे असे मी म्हणेल. त्यांचे नाव आहे सुधाकर रेड्डी यकंटी. हो, नाळ या मराठी सिनेमांच्या दोन्ही भागांचे दिग्दर्शक, ज्यांची पहिली ओळख खरं तर एक सिनेमाटोग्राफ सिनेमॅटोग्राफर अशी आहे. शैतानमधील जे हॉरर आहे, जे थ्रिलर आहे, जे सुपर नॅचरल एलिमेंट आहे, हा टिपताना सुधाकर रेड्डीच्या फोटोग्राफीने अगदी नेमका परिणाम साधला आहे. म्हणजे डार्क थीम सिनेमाची मेंटेन ठेवून त्यातही प्रत्येक फ्रेम छान कशी दिसेल यावर सुधाकर रेड्डी यांनी खूप मेहनत घेतली आहे असं मला सिनेमा बघताना जाणवलं. जान्हवीच्या भूमिकेत जानकी बोडीवाला हिचा अभिनय एकदम फर्स्ट रेट झाला आहे. shaitaan ज्याचा रिमेक आहे, म्हणजे मूळचा गुजराती सिनेमा वश, तर या वशमध्ये सुद्धा हा रोल आहे तो जानकीनेच केला होता आणि त्यातही तिच्या भूमिकेचे खूप कौतुक झालं होतं. मित्रांनो, एखाद्या नवख्या कलाकाराने इतकी अवघड भूमिका आणि तेही इतक्या सहजतेने साकारल्याचे मला अशात कुठलं उदाहरण आठवत नाही.
जानकीसोबतच वडिलांच्या भूमिकेत अजय देवगण आणि आईच्या भूमिकेत ज्योतिका या दोन्ही कलाकारांनी एकदम लाजवाब अभिनय केला आहे. म्हणजे बऱ्याच सीन्समध्ये त्यांच्या चेहऱ्यावर जी हतबलता दिसते पालक म्हणून, ती त्यांनी अगदी उत्तमरित्या साकारली आहे. r madhavan याच्याबद्दल तर काय बोलावं, आर माधवनने तर प्रेक्षकांच्या मनात या अंगदबद्दल जास्तीत जास्त चीड कशी निर्माण होईल याची पुरेपूर काळजी घेतली आहे असं मला शैतान बघताना जाणवलं आणि अगदी सहजतेने रंगवलं आहे अंगद आर माधवनने. मित्रांनो, रामगोपाल वर्माच्या वर सांगितलेल्या सिनेमांच्या यादीत एक नाव मी घेतले होते एक हसीना थी या सिनेमाचं. काही जणांना वाटलं असेल की हा कुठे सुपर नॅचरल हॉरर थ्रिलर वगैरे होता. बरोबर आहे तुमचं म्हणणं. आणि हा सिनेमा खरं तर रामूने निर्मित केला होता, फक्त दिग्दर्शित केला नव्हता. दिग्दर्शित केला होता श्रीराम राघवन या दिग्दर्शकांनी. शैतानचा अगदी शेवटचा सीन आणि एक हसीना थीचा अगदी शेवटचा सीन मध्ये असलेली जी सिमिलॅरिटी आहे ना, त्यामुळे मी हे नाव इथे या यादीत घेतलं एक हसीना थीचे. म्हणजे हॉरर सिनेमांच्या यादीमध्ये हे नाव थोडंसं ऑड होतं पण तरीही मी घेतलं. तर हे जे क्लायमॅक्सचे सीन आहे दोघांचे अगदी सिमिलर आहेत, त्यामुळे मला हा सिनेमा आठवला. काही आठवत आहे का तुम्हाला एक हसीना थीचा अगदी शेवटचा सीन? जास्त काही बोललो तर स्पॉयलर होईल. असो, तर थोडक्यात असा आहे मित्रांनो शैतान. उणीवा आहेत पण ठळकपणे जाणवाव्यात इतक्या मोठ्या नाहीत. याहून उत्तम करता आला असता, पण ठीक आहे, एकदा बघायला काहीच हरकत नाही. सिनेमाला यू ए सर्टिफिकेट असल्याने सर्व वयोगटातील प्रेक्षक बघू शकतात. फॅमिलीसोबत बघता न येण्यासारखा कुठला कंटेंट या सिनेमात नाही, पण तरीही पण तरीही काही सीन्स आहेत जे काही प्रेक्षकांना किंवा प्रेक्षकांच्या एखाद्या वर्गाला डिस्टर्बिंग वाटू शकतात. खास करून अगदी लहान मुलं असतील तर त्यांना सोबत बघ घेऊन बघणं थोडंसं टाळलं तर बरं. आउट ऑफ फाईव्ह मी शैतानला देईन तीन स्टार. मित्रांनो, तुम्हाला आमचा शैतानचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.